पावसाळा सुरू झाला आहे, मस्त गरमागरम चटपटीत हा पदार्थ तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, फॅमिली रेसिपीजमध्ये मी अश्विनी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. एक वाटी अख्खे उडीद घ्यायचे आहेत, याऐवजी उडदाची डाळ घेतली तरी देखील चालेल. यातच आता 2 चमचे तांदूळ घातले. यात भरपूर पाणी घालून 2 पाण्याने हे स्वच्छ आपल्याला डाळ धुवून घ्यायची आहे. हे वडे शक्यतो डाळीपासूनच बनवले जातात, पण 2 चमचे यामध्ये तांदूळसुद्धा घाला, त्याने छान खुसखुशीत असे हे वडे बनवून तयार होतात. आता मी इथे डाळ स्वच्छ धुवून घेतली. यात भरपूर पाणी घालायचं आणि एक 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवूयात, किंवा तुम्ही सकाळी बनवायचे असतील तर रात्रभर भिजत ठेवली तरी देखील चालेल. डाळ छान भिजली आहे, त्यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालताच आपल्याला बारीक हे वाटून घ्यायची डाळ. शक्यतो छोट्या भांड्यामध्येच वाटून घ्या, म्हणजे ती व्यवस्थित बारीक होईल. मी मोठ्या भांड्यामध्ये घातली होती पण व्यवस्थित बारीक होत नव्हती, थोडा जास्त वेळ लागला. छोट्या भांड्यामध्ये घालून 2-3 बॅचेसमध्ये अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे, कारण हे चिकट असते आणि ते व्यवस्थित फिरायला त्याला जागा मोकळी पाहिजे, म्हणून थोड्या थोड्या बॅचेसमध्ये वाटून घ्यायचं. आता तुरीची डाळ शिजत ठेवली आहे. चिंचसुद्धा मी इथे पाण्यात भिजत ठेवले. 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले. वड्यांसोबत खाण्यासाठी मस्त असं चटपटीत रस्सम बनवतोय. रस्सम मसाला बनवण्यासाठी मी इथे 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 10 ते 12 काळी मिरी आणि एक छोटासा कांदा घेतला आहे, तो यामध्ये टाकायचा. 10-12 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, हे आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मी ते खलबत्त्यामध्येच बारीक करून घेतलं, तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक वाटून घेऊ शकतात. आता मी इथे पातेल्यामध्ये 2 छोटे चमचे तेल घातले. यामध्ये मोहरी घालायची, मोहरी चांगली तडतडू द्यायची. हिंग, कढीपत्ता, लाल सुक्या मिरच्या घातल्या आहेत आणि एक छोटी हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये घातली. चांगलं परतवून घ्यायचं. टोमॅटो घातला, त्यावर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजेल. आणि टोमॅटो छान लालबुंद असा घेतला ना म्हणजे रस्समला रंग छान येतो आणि पटकन टोमॅटो शिजतोसुद्धा. टोमॅटो आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे त्यावर झाकण ठेवायचं, गॅस अगदी कमी करायचा आणि 5 मिनिटासाठी त्याला चांगली एक वाफ येऊ द्यायची, म्हणजे टोमॅटो छान व्यवस्थित शिजेल. डाळसुद्धा आपली मस्त अशी शिजली, ती चांगली घोटून घेतली. हे बघा, टोमॅटो व्यवस्थित शिजलाय. यामध्ये आता तयार करून घेतलेला आपण जो रस्समसाठी मसाला बनवला होता तो यामध्ये टाकून घेऊयात. तोही मिनिटभर चांगला परतवून घ्यायचा.
रस्सम बनवण्यासाठी डाळीचा जास्त वापर करायचा नाही, जास्तीत जास्त टोमॅटोचा इथे वापर करायचा आहे. म्हणून 2 मोठ्या आकाराचे मी इथे टोमॅटो घेतले होते. आता हळदसुद्धा मी इथे घातली आहे. जर तुमचे टोमॅटो छोटे असतील तर 3 टोमॅटो तुम्ही इथे वापरू शकतात. आता डाळ घातली, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जी सुरुवातीला 2 चमचे इतकी चिंच भिजत ठेवली होती ना, त्याचा कोळ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये चिंच छान भिजली आहे. आता चिंचेचं जे वरचं साल असतं ना ते सगळं मी इथे काढून घेतलं आणि हा तयार चिंचेचा कोळ यामध्ये टाकून घ्यायचा आणि भरपूर असं पाणी घालायचं. अगदी पातळसर असं हे रस्सम असतं, खूप जास्त दाटसर ठेवायचं नाही आहे. चवीपुरतं मीठ टाकून मध्यम आचेवर आता सांबार चांगलं 3-4 मिनटं उकळवून घ्यायचं. आपण वाटून घेतलेली डाळ आता चांगली फेटून घ्यायची. चांगली म्हणजे 10 ते 12 मिनटं एकसारखी आपल्याला ही फेटून घ्यायची. छान हलकं खुसखुशीत अशी जर वडे बनवायचे असतील ना तर हे फेटून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. थोडी मेहनत लागते पण मस्त खुसखुशीत असे हे वडे बनवून तयार होतात. एकसारखं एकाच डायरेक्शनने फिरवत साधारण 10 ते 12 मिनटं मी ते फेटून घेतलं आहे. फेटल्यानंतर पाण्यामध्ये थोडासा गोळा टाकून बघायचा, तो जर पाण्यावर तरंगला म्हणजे अगदी हलकं असं आपलं हे बॅटर तयार झालं आहे. सांबरमध्येच रस्सममध्ये मी आता गूळ कोथिंबीर टाकून घेतली, एकदा हलवून घेते आणि बघू शकता मस्त असं झटपटीत आपलं हे रस्सम बनवून तयार झालं आहे. आता आपण वडे तळायला घेऊयात. तेल गरम करत ठेवलं आहे. पीठ मी इथे चांगलं 10-12 मिनटं फेटून घेतलं. यामध्ये आता थोडंसं जिरं, बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता, कोथिंबीर घालायची. तुम्हाला हवं तर एक बारीक मिरचीसुद्धा यामध्ये चिरून टाकू शकतात. मुलं खाणार नाहीत त्यामुळे मी यामध्ये मिरची घातलेली नाही आहे. चवीपुरतं मीठ घातलं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आता हे बघा असे छोट्या छोट्या आकाराचे यामध्ये हे बोंडे किंवा वडे टाकून घ्यायचे आणि मध्यम आचेवर सर्व बाजूंनी एकसारखे आपल्याला हे आता तळून घ्यायचे. वडे सोडताना हाताला ते पीठ चिकटतं, त्यामुळे हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि त्यानंतर हातामध्ये वडा घ्यायचा आणि अशा पद्धतीने गोलाकार आकारामध्ये आपल्याला हे तेलामध्ये सोडून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा वडा तळताना, खूप जास्त फुल करायचा नाही, नाहीतर तो वरच्याच बाजूने जास्त लालसर होईल आणि आतमध्ये व्यवस्थित तळला जाणार नाही. म्हणून मध्यम आचेवर चांगला सर्व बाजूंनी एकसारखे आपल्याला हे वडे इथे तळून घ्यायचे.
आता सध्या पावसाळा चालू आहे, मग पावसाळ्यामध्ये हा गरमागरम बेत नक्की ट्राय करून बघा. नाश्त्याला बनवा किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हा rassam vada एकदा नक्की ट्राय करून बघा. चवीला भन्नाट लागतो. फक्त वड्याचं पीठ हे चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे मस्त खुसखुशीत असे हे वडे बनवून तयार होतात. हे बघा, वड्यांना छान असा रंग आलाय, छान तांबूस असा रंग आलाय. तेलातले बुडबुडेसुद्धा कमी झालेत, म्हणजे आपले हे वडे छान तळले गेलेत. आता ते वडे मी इथे काढून घेते आणि सारख्याच पद्धतीने आता उरलेले सुद्धा वडे मी इथे बनवून घेणार आहे. आणि अजून एक, जर तुमच्याजवळ ब्लेंडर असेल ना तर त्याच्याने तुम्ही हे पीठ चांगलं फेटून घ्या, म्हणजे पीठ छान हलकं होतं आणि खुसखुशीत वडे बनवून तयार होतात. जास्त मेहनतही घ्यावी लागत नाही. आता मी इथे सर्व करून घेतले, वडे घातले, त्यावर मस्त गरमागरम असं रस्सम घ्यायचं आणि त्यावर ताव मारायचा. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून कळवा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा साध्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.